मित्रो नमस्कार. आपण साधारण एक 100 किलोमीटरचा जरी प्रवास केला तरुणपणामध्ये किंवा तरुण एखाद्या विद्यार्थी मित्रमैत्रिणीने, तर आपण दुसऱ्या दिवशी घरी सांगतो, आई मला एक दुपारपर्यंत उठवू नको, मला जाम झोप आले, प्रवास केल्यावर माझं अंग खूप कंटाळले, असं सांगतो आणि आपण विश्रांती घेतो मित्रांनो. पण तुमचा एका गोष्टीवर विश्वास बसणार नाही. 1972 पासून ना, 1972 पासून आज मित्रांनो 2024 आहे. म्हणजे इतकी वर्ष जी व्यक्ती सायकल, पायी आणि टू व्हीलर, पण टू व्हीलर कोणती माहिती आहे का तुम्हाला? बजाजची डिस्कवरी गाडी. या गाडीनं सांगलीपासून अमरनाथ पर्यंतचा प्रवास करणं हे काय साधारण बाब नाही मित्रांनो. त्यांनी सांगलीपासून अमरनाथ पर्यंत जो टू व्हीलरने प्रवास केला, टू व्हीलर पण कोणती? बजाज डिस्कवरीची. त्याच्यामध्ये हेल्मेट नाही, शूज नाही, कुठले कॅप वगैरे, ग्लोव्ज वगैरे असं काही नाही. पांढरी टोपरी घालून, पांढरा 3 बटनी शर्ट आणि इतकी लूज पॅन्ट घालून मित्रांनो एक सांगलीतला पुरुष अमरनाथ पर्यंत प्रवास करतो. त्या प्रवासाची स्टोरी काय आहे, याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आणि ही प्रेरणा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे, हे कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल, त्यांच्या एकूण प्रवासाबद्दल, त्यांचे सल्ला, मार्गदर्शन, आध्यात्मिक ताकद, या सगळ्या गोष्टीबद्दल आज आपण जे. के. चव्हाण साहेब यांच्यासोबत बोलणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही पहिल्यांदा कुठं जाण्याचा निश्चय केला होता?
मला शिवलीला अमृतमध्ये एक उभी आली, ज्यास घडेना काशी त्याने जावे दंडोबापासून.
ओके ओके,
मग इथून 25 किलोमीटर दंडोबा हे क्षेत्र आहे, त्या क्षेत्रात गेलो.
बर बर बर.
मग तिथून अशी कथा आहे की तिथून मांजर काशीला गेले दंडोबा.
दंडोबापासून. बर.
मग इतकी व्यवस्थित मला ते इथल्या इथं आहे, माझ्या मामांचं आजोळ तिथं आहे, माझं जवळ आहे आणि तो डोंगर जवळ आहे. ह्या दृष्टिकोनातनं मी 25 एक किलोमीटर अगदी जवानीत होतो.
ही किती सालची गोष्ट आहे?
साधारण ही 72-73ची.
72-73 ला तुम्ही इथून दंडोबाचा जो डोंगर आहे तिथं तुम्ही पायी गेला.
हां हां हां.
पायी. त्याच्यानंतर दुसरा प्रवास?
दुसरा प्रवास गणपतीपुळे 9 वर्षे केलं. महावीर कासार म्हणून माझे एक मित्र होते, वसंत वाले म्हणून आहेत, परत सुकुमार चिपरेकर, अशा आम्ही एक 5-6 जणांचं आमचे मुलामुलांचं पुन्हा व्यंग.
ओके ओके, बर बर. त्यावेळी यंग म्हणजे 72-80 या दशकात ना?
हा, 75 मध्ये.
75, 1975च्या दशकात.
हां,
मग त्यावेळी तुम्ही सायकलने गेला की कसं?
नाही नाही, पायी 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 आहे, सगळे पायी.
ते पण पायी गेला? 9 वर्ष, 9 वर्ष.
9 वर्षे सगळं.
किती दिवस लागले इथून गणपतीपुळ्याला जाण्यासाठी?
आम्हाला आम्ही तिसऱ्या मुक्कामाला पोचत होतो तिथं, जास्त नाही, आम्हाला 225 किलोमीटर आहे कव्हर करत होतो.
3 दिवसात तुम्ही 225 किलोमीटर चालायचा.
हां.
मित्रांनो 3 दिवसात 225 किलोमीटर हे उमेदीच्या काळात अंतर कट करायचे.
<laughs>
बर, मग त्याच्यानंतर
त्याच्यानंतर ज्योतिबा, हा, कोल्हापूर, प्रत्येक पौर्णिमा
ज्योतिबा, म्हणजे कोल्हापूरचा ज्योतिबा, प्रत्येक पौर्णिमेला पायी जायचं.
पायी.
ओके.
पुन्हा तिथे एक सोमवारी, तिसऱ्या सोमवारी एक प्रदक्षिणा निघते.
बर.
12 ज्योतिर्लिंग आहेत.
बर.
त्या 12 ज्योतिर्लिंगाला चारी बाजून प्रदक्षिणा केली की 36 किलोमीटर रनिंग होते.
बर.
मग ते सकाळी 7ला चालू करायचे.
बर.
त्यामध्ये एक ग्लास बारका चहा आणि पाणी घ्यायचं.
हम्म.
तेवढ्यावरच संध्याकाळी 7 पर्यंत ती प्रदक्षिणा पूर्ण करायची. त्या प्रदक्षिणाचा नियम आहे, बसायचं नाही, पाठ भिताडाला झाडाला लावायची नाही, खाली बसायचं नाही, लघवी बसायची. रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं ना, ती प्रदक्षिणा.
हम्म. बापरे! बर. मग आता ही जो चहा आणि तुम्ही जो ह्याचं सांगितलं, दिवसभर तेवढी ऊर्जा ताकद राहायची का?
ताकद राहायची. हो.
ओके. आणि तुम्ही
चारी बाजूनं 36 किलोमीटर डोंगर आहे, चालायचं,
तो चालायचा, थांबायचं नाही, पाठ टेकायची नाही, अजिबात नाही. हे कुठे शे?
अजिबात नाही. ज्योतिबालाच कोलबा.
ज्योतिबा, कोल्हापूरचे ज्योतिबा. बर. मग त्याच्यानंतर पुढचा
पुढचं बाळूमामा, आदमापूर, संत
आदमापूरचे संत बाळूमामा. मित्र हो, आदमापूरचे संत बाळूमामा हे खरं तर आधुनिक जगातला खूप मोठे संत होऊन गेले मित्रांनो. आणि आजही त्यांनी एक गोष्ट भाकणूक केली होती की माझं जिथे नाव घ्याल तिथं मी असेन. आणि वस्तुस्थिती आहे, आदमापूरचे बाळूमामांचे हजारो भक्त आहेत मित्रांनो. आणि विज्ञाननिष्ठ है ना, म्हणजे शाकाहार, प्रॉपर शाकाहार जेवण, बकरं मेंढी असं काही कापायचं नाही, अतिशय स्वादिष्ट.
लाखो काय
आणि ही संत मंडळी मित्रांनो या जगाला आणि आपल्या तुमच्या वयाच्या अनेक लोकांनी बघितलं असेल त्यांना ना, बाळूमामांना.
फार जुने लोकांच्याकडनं मी माहिती घेतोच ना तिथं गेल्यानंतर, स्थानिक लोकांच्याकडनं, त्यांच्या वयाचे, त्यांच्या वयमर्यादेतले, माझ्या बरोबरचे तिथं असणारे बरेच मला
मग तिकडे किती? हा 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 हा. बाळूमामांच्या काय आठवणी वगैरे?
बाळूमामांचे काय म्हणजे मी जात होतो त्यावेळी त्यांचं हे झालं, समाधी स्थळालाच गेलो ना, त्यामुळं पूर्वीची लोक सांगणार की इथं आलमट्टी धरण नव्हतं, त्या धरणाकडं ते गेले, त्यांना तिथं त्रास झाला, तिथून त्यांची मेंढरं हाकलून दिली, त्या शेतकऱ्याला परत ताप झाल्यानंतर त्यानं परत नेली आणि बाळूमामांचा क्षमा मागितली, असे बरीच भरपूर गोष्टी
हा हा. हा हा हा. हा हा. हा. भरपूर गोष्टी आहेत. हो. मग त्याच्यानंतर पुढचा प्रवास?
आहेत. त्याच्यानंतर 12 ज्योतिर्लिंग केलं.
12 ज्योतिर्लिंग चालत केली?
नाही, गाडीनं केलं, गाडीनं.
गाडीनं केली. ती किती वर्ष केली?
ते हे संघ संघच होते मला, सोबत सोबत 2014 पासून.
सोबत सोबत. हा, 2014. हा. मग मला सांगा, तुम्ही सांगलीपासून अमरनाथला जाण्याचं कधी ठरवलं होतं?
नाही, असं ठरवून असं माझी कुठलीच गोष्ट घडली नाही, त्यामुळे मी अचानकच निघणार. घरी कुणालाच काय म्हणजे त्यावेळेला म्हणजे इतकं मुलांचं किंवा घरातल्यांचं हे नव्हतं.
कल्पना. हा.
वडील वगैरे, हे जे वडील थोरले भाऊ म्हणायचे, हे काय असंच फिरते, हाय व्यवस्थित आहे, जाऊ दे, गेले गेले जाऊ दे, असेच म्हणजे हे होती अवस्था.
हा. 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 हा हा हा.
म्हणजे एक माझ्या 72ला एक कपिला षष्टी होती. मला एक वाटायचं एवढ्या आपले कृष्णा नदी वाहते आपल्यातून आणि हिचा उत्सव होत नाही.
होय. हा.
मग शाळेतनं गुरुजींच्याकडनं व्यवस्थित अक्षर चांगलं बघून एका गुरुजींच्याकडनं पाठीवर मांडून घेतलं की ज्या कोणी या कृष्णाबाईचं पाणी पित नाही, त्यांना मला एक रुपया देऊ नका, असं मांडून घेऊन मी आपल्या एक गळ्यात डबा बांधला, फोटो बांधला लक्ष्मीचा आणि गावात हे घेतलं.
हम्म. हं.
त्यावेळच्या काळात 72ला मला दुष्काळ तेव्हा काय म्हणजे ऊस बिस कमी प्रमाणात होती, तर त्यावेळेला मला 4,500 रुपये गोळा झाले. मग आमच्यातले जे एक मावस भाऊ म्हटले की आता ह्याच्या डोक्यावर परिणाम झालाय,
हं. बर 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 बर.
हे असं पैसे मागत फिरायला लागले, असं व्हायला लागले, तसं व्हायला, ठीक आहे म्हटले. आणि परत परत त्यांना त्या अनुभव इथं गेले, पुन्हा त्यांनी उत्सव चालू केला, पारायण चालू केले. आत्ता त्या कृष्णाबाई उत्सव आमच्यात इतका मोठा होतोय, इतकी रक्कम मोठी आहे, पुन्हा ह्या स्कीमा झालेला हा 72ला, आणि इतका मोठा होतोय की जे ते म्हणते कोण कृष्णाबाईचं पाणी पित नाही, जनावर पित नाहीत का, माणसं पित नाहीत का, कोण पित नाही, असं आहे का?
हं. तुम्ही सुरू केलेला. हां, हां. हां.
बरं तुम्ही 10 रुपये दिले तर तुम्हाला 9 रुपये मी परत दिलेत, 100 दिले तर 99 परत दिलेत. त्यावेळेला मला हिशोब सुद्धा येत नव्हता त्यावेळेला, पण तुमचा रुपयाच्या वर घेतला नाही.
हां.
त्यावेळेला मी एवढी रक्कम गोळा केली. मग आता काय हो, मग आता स्कीम आहेत, ज्याला ज्याला वैभव वाटते, आपण काय पित नाही का पाणी, म्हणजे असं हे होत गेलं ना.
हां, हां. हां, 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 हां. मग तुम्ही असं करून त्यावेळी काय केलं ते जमा करून ते मंदिर
नाही, मंदिर नाही, हे पारायणच केलं, पारायण चालू केलं.
पारायण चालू केलं. बर बर बर.
ते आतापर्यंत मूर्ती सकट, लक्ष्मीच्या मूर्ती सकट ते पारायण चालूच आहे, सुरू आहे व्यवस्थित.
सगळं सुरू आहे. खूप चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. एक आध्यात्मिक कल्चर आहे, भारतीय आध्यात्मिक संस्कृती जी आहे ती अशा
हा हा. आणि ते गुरूंच्या मुळेच मिळाली हो मला, वास्करांच्या मुळेच मिळाली ना.
गुरूंमुळे. हा, पंढरपूरला पण जाता.
हा. हो,
पंढरपूरची वारी तुम्ही किती वर्ष झालं करताय?
फार वर्ष झाली मला, 42, 44 वर्ष.
40-42 वर्ष, 44 वर्ष झाली पंढरपूरची वारी करतात आहे, पायीचा करतात आहे ती पण, है ना?
हो, ते पाहिजे.
भारतीय, हा, जी भारतीय मित्रांनो आध्यात्मिक संस्कृती जी परंपरा आहे ना, ती अशा टोपी, तीन बटणी शर्ट, सदरा घालणाऱ्या लोकांमुळेच टिकून आहे खरं तर.
आषाढी, कार्तिकीन, पैठण ह्या 3 वाऱ्या पाहिजे.
काय माहितीये का, ही माणसं जी आहेत ना मित्रांनो, ही वारसा आणि वसा या पिढीकडून त्या पिढीकडे देतात. जे ज्ञान आहे या पिढीकडून त्या पिढीकडे जाते. यामध्ये अशा ज्येष्ठ मंडळींचा खूप मोठा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही 2014ला अमरनाथला सांगलीतून पहिल्यांदा,
नाही बा, हा सांगलीतूनच 9ला इथनं गेलो, 14.
सांगलीतून 2014ला गेला. पहिला मुक्काम कुठे असतो तुमचा?
माझा पहिला मुक्काम शिर्डी.
शिर्डीला. सांगलीतून निघाले की शिर्डीला?
सांगलीतून निघालो की मोरगाव गणपती घेतो.
मोरगाव गणपती, हा,
मोरगाव गणपतीतून शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर तेल वाहून जे पुन्हा राहुरीवरनं शिर्डी मुक्काम.
शनी शिंगणापूर, शिर्डी मुक्कामला. शिर्डीत किती दिवस मुक्काम?
नाही नाही, पहाटे 5ला निघायचं,
संध्याकाळी पोचली की सकाळ पहाटेला निघायचं.
पहाटेच निघायचं.
मग शिर्डीतनं दुसरा मुक्काम सेंधवा, म्हणजे मध्य प्रदेशमधला जिल्हा ना, मध्य प्रदेशमधला सेंधवा म्हणून जिल्हा, बरोबर का?
मग सेंधवा, धुळ्याच्या पुढं. हा, मध्य प्रदेश. हा.
तिथल्या त्या सेंधव्यात मुक्काम. त्याच्यानंतर पुढचा मुक्काम
व किसनगड.
किसनगड हे कुठं आलं?
अजमेर जवळ आलं.
त्याच्यानंतर पुढचा मुक्काम?
जयपूर.
जयपूरला. जयपूरला चौथा मुक्काम होतो ना तुमचा? शिर्डीला पहिला, सिंधवाल दुसरा, त्याच्यानंतर
किसनगड.
किसनगडला तिसरा आणि जोधपूरला चौथा मुक्काम. पाचवा मुक्काम?
पाचवा मुक्काम दिल्लीच्या अलीकड एक वर्णा म्हणून गाव आहे, वर्णा.
बर बर.
तिथं त्या धाब्यावर होतो.
धाब्यावरती चौथा मुक्काम होतो तुमचा, सॉरी पाचवा मुक्काम. सहावा मुक्काम?
अंबाला.
अंबाला. आणि सातवा मुक्काम?
जालंधर, पठाणकोट.
पठाणकोटला होतो.
हनुमान.
आठवा?
आठवा श्रीनगर.
श्रीनगरला लेहला. हा.
हा.
आणि नववा?
नववा डायरेक्ट ह्याच्यावरच अमरनाथलाच दर्शनाला.
अमरनाथला, तिथं दर्शन असं तिथं जाता. ओके. आता मित्रांनो यांचे जे 9-10 मुक्काम झाले, बरोबर? आता या प्रवासात आपण जाणून घेऊया त्यातल्या आदल्या मधल्या बारीक सारीक गोष्टी, है की नाही? धाबेवाल्यांची बाबा आमच्याकडे या म्हणून त्यांच्यातल्या त्यांच्या तक्रार होते. एकदा तो किस्सा सांगा की, म्हणजे बाबा माझ्याकडे या, माझ्याकडे या, ते जे सांगतात ते सांगा एकदा.
<laughs> नाही, मी कसं, मी त्यांना सांगतो, बाबा मी एकटा महाराष्ट्रातून आलोय, काय तुम्ही चौघे जण आहे, आता मी एकटा जेवणारा महाराष्ट्रातून असं होण्यापेक्षा तुझी एकाची ताटली घेतो, एकाची रोटी घेतो, एकाचं कालवण घेतो, एकाची पाण्याची बॉटल घेतो, चौघांनाही सांगतो बाबा नो मी आल्यामुळं मी एकटा जेवणारा आणि तुम्हाला वाटतंय की बाबा बाबांनी आपल्याकडे जेवावं, पण सगळ्यांचं घेऊन समाधान मी वर्षाला येतोय, वर्षाला तुम्हाला सगळा हेच सांगतोय की तुम्ही रोज उठून एकामेकांची तोंड बघणार, कशाला भांडता असं म्हणून त्यांना ते खुश करून जाणार.
होय होय. हा हा. होय होय. हा, म्हणजे हे मी तुम्हाला किस्सा सांगतो, हे जिथं जातील त्या भागातल्या हॉटेलवाल्यांचं असं मत असतंय की माझ्याकडे मुक्काम करावा, आणि बाबा काय करतात त्यावेळी प्रत्येकाची एक एक वस्तू घेऊन एकत्रित करून तुम्ही ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करता.
<laughs>
तुम्हाला प्रवासामध्ये लोक भेटत असतील ना की पांढरी टोपी घालून, 3 बटनी शर्ट घालून, पांढरी केस घालणारा माणूस असा बजाज डिस्कवर चालवत चालला इतक्या लांब बर्फाच्छादित प्रदेश वगैरे, लोकांच्या प्रतिक्रिया काय असतात हो?
चांगल्या प्रतिक्रिया असतात, त्यांना वाटतंय ना इतकं उलटे मला असे जॅकेट, बुट, स्वेटर, कानटोप्या नको म्हटलं तर आता तो बघितला तर रस्त्यावर कामगार काम करणार, बाबा तुम्हाला अडवतात पोलीस, हे करतात, हे हेल्मेट माझं घेऊन जावं, त्यानं रस्त्यावरचं घातलेलं कामगाराचं हेल्मेट ते आता दाखवलं नाही मगाशी तुम्हाला, ते रस्त्यावरच्या कामगारांना दिले मला, बाबा तुम्हाला अडवायचा प्रॉब्लेमच येणार नाही, घेऊन जा.
हा. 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 हा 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 हा.
अरे मला नाहीत अडवत, कशाला तुझा खोळाबा नको, नाही म्हण.
हा. हा.
हेंदाने एक दिले परत
<laughs> हा.
आमच्याकडे, आम्हाला आम्ही घेतो मॅनेजरकडनं मागून, तुम्ही घेऊन जा म्हणतात. म्हणजे आपल्याला कुठल्याच त्यांचं एक माझी गाडी थांबल्यानंतर एक 10-5च मिनिटात त्यांच्या बुद्धीचा फरक पडतो माझ्याकडे बघितले.
हा.
ते कधीही मला RTO BTO इतके अतिशय जम्मू काश्मीरमध्ये सहकार्य करतात.
हा हा. सहकार्य करतात. आता तिकडे बर्फाच्या तिच्या प्रदेशात वगैरे किंवा मगाशी तुमचा एक किस्सा सांगा ते की तिथं जो ह्याला भूस्खलन काय झालं, बद्री गेला, ते 22 किलोमीटर तेव्हा तुम्ही पुढे आला होता नेमकं ते पाठीमागे झालं, तो किस्सा सांगा एकदा.
बद्री केदारनाथला 22 किलोमीटर पुढं आल्यानंतर मिलिटरीनं ऑर्डर काढली ती ना, त्यांना कळलं होतं की बाबा आता इथं फार मोठं वातावरणात बदल होणार आहे, आणखीन हे धूळ येणार आहे, ती अफाट येणार आहे, असा त्यांना तो वरिष्ठांचा आदेश होता.
हा, वातावरणातला बदल आहे. हम्म हम्म. वरिष्ठांचा आदेश. हा
त्या आदेशावरून त्यांनी मला ऑर्डर दिली आणि मला सांगितलं की बाबा आता तुम्ही हाला.
हा. तेव्हा तुम्ही सायकलवर होता ना?
सायकलवर होतो 2013ला, 13ला सायकल शेवटची.
हा हा हा. 2013ला. बर बर. हा.
मग त्यानंतर मी परत आल्यानंतर सायकल फास्ट चालवली आणि तोपर्यंत हे भाऊ भाऊ दोघे भेटले.
कोण भाऊ भाऊ भेटले?
शीख होते. एकाची 12 चाकी गाडी होती, एकाची 16 चाकी होती.
हा.
मग त्या 16 चाकीमध्ये 40 टन माल होता आणि ह्याच्यामध्ये 9 टन माल होता.
बर बर. बर बर.
आणि त्याने मला मध्ये मध्ये घेऊन 16 चाकीची कडी धरायला लावून परत 22 किलोमीटर बाहेर काढलं.
हा. म्हणजे कसं धरायला लावलं तुम्हाला नेमकं?
कडी धरली मी, उजव्या हातात कडी आणि डाव्या हातात हँडल.
बर. सायकलचं आणि ते 16चा.
हा, ते काय म्हणायचे, बाबा मागं अडकवा आणि बसा तुम्ही गाडीत.
हा.
नाही म्हणलं, मी बसणार नाही, माझं काही होऊ दे, मी गाडीतच चालवतच येणार.
मग तुम्ही एक हातात सायकल हँडल आणि एका हातात ती 16 12 चाकी गाडी जर तुम्ही ती कडी 16 चाकीचं कडी झाली आणि हायवेवरून गाडी पळायची.
आणि 16 चाकीचं कडी, हो गाळातच हो. त्या नुसते ते असे म्हणायचे की भागो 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 इतकं, आणि ती गाळातच चाकर उतायची, त्यातनंच त्यांचं ते इतकं मोठं चाकात त्यातनंच गाळ ओढत 22 किलोमीटर
हा हा. मग तुम्हाला ते ह्याच्यामध्ये गाडीच्या म्हणजे ती सायकल आहे ती गाडीत कुठं वरती
ठेवा म्हणून त्यांचे प्रयत्न चाललेले भावाभावांचे, पण मी नाही परत
बर. कशामुळे पण मग तुम्ही नाकारला ते?
नाही, मला ते म्हणजे नाकारलं म्हणजे मला हा पारच करायचं होतं ना, हा करायचं होतं.
सायकलीनेच पार करायचं. मग तुम्ही पोहोचला.
तिथं आल्यानंतर पोचल्यानंतर त्या धाबेवाल्याला म्हणले बाबांना आम्ही व्यवस्थित आणले आणि आता एक रात्र तुझ्यापाशी राहू देत.
हं,
कशा ते म्हणले मजेशीर कशा बाय ठेवून घ्यायचं, काय आमचं त्यांचं नातं होतं असं, म्हणजे त्यांच्या संग थोडंसं संघर्ष केला.
हं,
संघर्ष केल्यानंतर ते म्हणले नाही हो असं देत, लांबचे आहेत, महाराष्ट्रीयनवाले आहेत.
हं.
मग परत त्यांनी सांगितलं धाबेवाल्याने की हे एक जाताना सांगून गेलेत की मी आता पुढल्या वर्षी टू व्हीलरनं येणार आहे.
तुमच्याजवळ येणार. हां, हां, हां.
जाताना सांगून गेले टू व्हीलरनंच येणार आहे, आता सायकल बंद करणार आहे, माझी झाली 10-12 वर्षे झाली आता, आणि मी पुढल्या वर्षी टू व्हीलर 14 पासून जे चालू केले ते चालू राहिलं.
हां. मग तुम्ही 2014ला टू व्हीलरनेच गेला.
जरा 19 मध्ये अडचण आली, पण एवढं काय हा कोविड नाही, तिथं गेलो पण कसं झालं, श्रीनगरला गेलो कम्प्लीटच बंद केलं ना, कम्प्लीट म्हणजे कम्प्लीट.
प्रत्येक वर्षी जाता. हां. ते 19 मध्ये कोविडची अडचण आली. मग त्यावेळी कसं कुठं काय? हां. ओके. पुढे जाऊच देत नाही.
मग मिलिटरीवाले होते,
हां, हां.
ते मिलिटरीवाल्याने काय म्हणले, बाबा आम्ही कोण नाही आणि तुम्ही एकटेच जाणार आणि येणार, त्याच्यापेक्षा आपलं इथूनच दर्शन घेतलं तर काय होईल. मग आम्ही परत बेलगामपर्यंत कसं तरी आपलं प्लॅन करून गेलो गाडी.
महाराष्ट्रातील जवान सैन्य दलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत, तर ते मराठी माणूस दिसला किंवा टोपीतला माणूस दिसला की सहकार्य खूप करतात. त्यातला एखादा किस्सा सांगा की आम्हाला.
ते आता बारटीवनी मला तिथले अडवलं तर मग आपले मराठी बोलणारे शीख अधिकारी ते होते. मग ते म्हटले बाबा हेल्मेटशिवाय लायसन नाही, काय नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे शेवटी? मी महाराष्ट्रातून गाडी चोरून आणली असं म्हणायचं आहे का इकडं आलोय? इतक्यापर्यंत त्यांना अर्चना बोललो. म्हणले हे अण्णा हजारे हेल्मेट आहे म्हणून असं दाखवलं आणि घातलं. त्याने काही बोलले नाहीत. परत ते म्हणले बाबा आता काय करायचं, नाविलाज झाला माझा, जा म्हणले. पहिल्या वर्षी थोड्या वेळानं त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक. परत त्यांचा असिस्टंट होता, त्याला म्हणले बाबा नाही काय अडचण असू दे नसू दे, एक 500 रुपये दे म्हणले. का तर त्याने विचारलं सकाळपासून 4 चाकी किती धरलास,
बर बर.
म्हणून त्यांना ते वाटलं म्हणाला. मग ते 500 रुपये घेऊन आला आणि मला द्यायला लागला.
<chuckles>
मी म्हणतो काय रे तू तर म्हणला तर अहो ती ह्या 3 जिल्ह्याचे अधिकारी आहेत, तर तुम्ही त्यांना म्हटला काय मला जावई करून घ्यायचं आहे काय, असलं हे झालं तरी बी साहेबांचं मन वळले नाही घ्या. ठीक आहे, मी आपलं काय नाही 400 रुपये तेल टाकलं, 100 रुपये म्हणलं आपल्याला पुढं व्यवस्थित आर्ग्युमेंट करायला येतात म्हणून घेऊन गेलो. म्हटलं ह्यांचं तर काय सोडून करायचं आहे म्हटलं, काय नाही व्यवस्थित. त्यांना येताना आणि विचारले परत काय अडचण आहे का बाबा तुम्हाला पैशाची, काहीच नाही. तेव्हापासून त्यांनी 15ला 16ला 18ला ते तेच त्या जिल्ह्यात नाही येतात, ते ड्युटीला असतात, बाहेर असतात, पण चौकशी करतात.
तिथंच ड्युटी असते त्यांची,
त्यांनाही असं म्हणजे असणाऱ्या लोकांना बाबा आता आता एक थोड्या वेळात गेले असा निरोप बी जातोय. त्यामुळे ते म्हणतात बाबा तुम्हाला नंबर बिंबर दिलाय का? नाही नाही, त्यांना मोबाईल बिबाईल काय नाही त्यांच्याकडे, त्यांच्याकडे एकच मोबाईल आहे, चाललोय देवाचा आलो की तुमचा.
<chuckles> संपला मुद्दा.
हा,
<laughs> मग ते तिथं तुम्हाला एक कोणतरी 18 किलोमीटर एक ब्लॉगर तुमच्या पाठीमागे पाठलाग करत होता, मुलाखत तुमचं ब्लॉगिंग.
हीच की आता परवा घेतलेली
हा हा, ते तुमचे 18 किलोमीटर मागे येत होते.
हा, पण मलाही माहित नाही ना, हो माझा पाठलाग करतोय, मी आपला हाय त्या सुरानं चाललोय हो.
हा.
मी काय जादा बी पळवलं नाही काही नाही.
<clears throat>
पण ते आल्यानंतर मला म्हणाले बाबा गाडी चालवतोय का काय, आम्ही असली रायडर आहे आज तरी सुद्धा तुमची गाडी आम्हाला घावना. मी म्हटलं अरे तुम्ही रायडर आहे पण मला काय करणार रायडर काय, तुमच्या कपाळावर लिहिलंय का माझ्या कपाळावर लिहिलंय, मी असं त्यांना बोलायला लागलो पेट्रोल पंपावर.
हा हा. <chuckles> मला सांगा,
<laughs>
म्हणजे जे खूप प्रोफेशनल रायडर असतात, बुलट, हिमालया, हंटर सारख्या गाड्या घेऊन जातात, एवढं वजन बिजन काय, त्यांना काय सल्ला, तुमचं काय मत आहे?
त्यांना म्हणलं की अरे म्हटलं घरदार सगळं आणल्यागत आलाय तुम्ही, काय माझ्याजवळ काय आहे बघ बरं म्हणले.
<chuckles> सगळ्या पेट्या आणि हे ते
हा, दोन्ही अंगाला असे म्हणजे भरपूर हे वेल्डिंग करून अरे घरात काय शिल्लक ठेवलंय का नाही विचारलं, ती माझ्याकडे बघायची, गाडीकडे बघायची.
वेल्डिंग करून ते
बाबांच्या अंगावरचे कपडेच नुसते दिसतात, बॅग एवढी एवढी आहे माग, तेवढंच आहे बघा. आणि ती झाकून व्यवस्थित पाऊस लागून अशी ठेवल्या, एवढंच म्हणायचे, बघायचे.
आता हा.
आणि यांच्याजवळ म्हणजे अरे रे रे, ते पेट्रोल बी तेवढंच, ते बाकीचं बी तेवढंच, बघल तिथं काय काय नव्हेच ते.
हा. हा.
ते काय एकदम हायपाय हाऊस करायला आलेली हो.
आपण ती कसं आहे, हा प्रत्येकाचा एक झोन वेगळा आहे.
<laughs>
हा हा. तुम्हाला वाटत नाही का बाबा कॅमेरा वगैरे सोबत वगैरे ठेवावा किंवा फोटो वगैरे काढावा आपण एवढं फिर?
नाही नाही, ह्यो मस्त सारखा म्हणतोय दर आता 2-3 वर्ष तर सारखं मागे लागलाय, काका एखादा चांगला मोबाईल देतो घेऊन, सांगतो दादाला घ्या.
हा. हा. हा.
मुलगी एक माझी मुंबईला आहे, ती म्हणते आबा तुम्हाला कसला म्हणचेला तसला 1.60चा माझा आहे ना तो घेऊन जा.
हा.
अरे तो पडला तर माझ्या जीवाला किती लागेल, तुझा 1.60चा मोबाईल आहे बरोबर आहे, पण तो
<laughs> नाही पण तुम्ही एवढं जपताय की काय पडायचा प्रश्नच येत नाही. हा.
जपतोय, पण तरी सुद्धा वाटतंय ना पडलं तर काय करायचं.
हा.
आता तिनं अभंग वगैरे ऐकायला ते लॅपटॉप
हा. टॅब दिलाय, हा.
टॅब दिलाय, आपलं निवांत बसतो. मग ते बाबांचं लावायचं थोडं इकडलं तिकडलं आपलं.
हा. तुम्ही मगाशी आपण मुलाखतीच्या अगोदर एक उल्लेख केला होता नैनिताल ना?
हा नाही नाही.
1970च्या दशकात ऍपल कंपनीचे मालक स्टीव्ह जॉब तिथं व्हिजिट करून गेले आणि अनेक पॉलिटिकल लीडर, अभिनय क्षेत्रातली लोक, व्यावसायिक क्षेत्रातली लोक तिथं भेट देतात. बाबा तुम्ही तिथं जाऊन आलाय, अशी काय दैविक शक्ती होती तिथं नेमकी?
तिथं त्यांचा एक अवतार आहे, तो हनुमानाचाच अवतार आहे, नीम करोली बाबांचं.
बर. बर बर बर. नीम करोली बाबा. हा.
हा, आणि नीम करोली स्टेशन त्यांना गाडीत रेल्वेमध्ये बसून दिलं नाही टीसीनं, त्यांना उतरलं खाली, तिकीट नाही म्हणून.
बर. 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 बर.
ती रेल्वे भरपूर 5-6 त्यांनी इंजिनियर हे मॅकॅनिकल आणून ती दुरुस्त करायचं बघितलं, काही झालं नाही. मग ते काय म्हणले, काय झालं तर ते बाबा तिकीट नाही म्हणून उतरले. मग यांनी जाऊन त्यांची विनंत्या केल्या आणि त्यांना घेऊन आले आणि नुसतं गाडीला ते बसायच्या वेळेला इंजन चालू झालं.
बाबांचा अनुभव आहे मित्रांनो हा. एक लक्षात घ्या, आस्तिक नास्तिक हा त्याचा त्याचा प्रश्न आहे मित्रांनो, पण तरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जगात अशी अद्भुत शक्ती आहे. देव, ईश्वर, भगवंतच्या रूपाने प्रत्येकाजवळ प्रत्येक जण त्याची श्रद्धा ठेवत असतात. खरं तर मित्रांनो, हजारो प्रेक्षक बघतात आहे तुम्हाला, त्या लोकांना काय सल्ला देऊ इच्छित आहे? जे रायडर बघतात आहे, ज्याला ट्रॅव्हल खूप इंटरेस्ट आहे, अशा लोकांना काय सल्ला देऊ इच्छित आहे?
काय आता त्यांना सल्ला की बाबा व्यवस्थित जावा, व्यवस्थित या, असणाऱ्या ठिकाणला व्यवस्थित राहावा, मद्यपान करू नका, व्यवस्थित गाड्या चालवा,
हा हा हा. हा, मद्यपान करू नका, व्यसन करू नका. हा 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 हा.
<laughs>
हे खूप महत्वाचं आहे. बाबांचं वय आता 75 आहे. तुमचे दात बाहेर येतात ना हो?
दात नाहीतच.
दात नाहीत, मग हे काय
हे बसवलेलं आहे,
बसवलेलं आहे. ओके.
वर काय नाही, मोकळं आहे.
75 वय आहे मित्रांनो, दात नाही आहेत काय नाही. खूप कौतुक असं. घरचे काय म्हणतात हो? घरचे काय म्हणतात घरी?
काय नाही, आता घरी आहेतच की समोर समोरच आहेत की.
<laughs> घरच्यांची कधी जाण्याची इच्छा होते का?
होते की, जाऊन आलीत मंडळी वगैरे जाऊन आलीत.
हा, म्हणजे ते ट्रेन वगैरे.
ट्रेन घोड्यावर नाही इकडे तिकडे.
तुम्हाला खर्च किती येतो अमरनाथला इथून जायला?
मला एक 17-18 हजार रुपये खर्च येतो.
खर्च 17-18 हजार रुपये. पेट्रोल कितीच लागतं?
पेट्रोल साधारण 12,000 ते 13,000 रुपयेचं.
इंजन ऑइल बदली किती वेळा करता?
ऑइल 2 वेळा, एकदा इथं आणि ह्यालाच 2च वेळा Oil बदलून.
2 वेळा. म्हणजे येताना आणि जाताना फक्त 2च वेळा ऑइल. Okay okay. प्रवासात तुमचं जेवण कसं असतं? म्हणजे का हॉटेलवर जे भेटेल
हॉटेलवर भेटेल ते जेवण घरून.
प्रोटीन आणि हे ते सगळं सोबत ठेवणाऱ्यांसाठी बाबांकडे एकदा बघा तुम्ही, <laughs> जे अवेलेबल जेवण असेल ते खाऊन, आहे ना?
<laughs>
आणि
हो नाही असेल ते, समजा तुम्ही केलेल्याच जेवून मी बाहेर पडतो. माझ्यासाठी स्पेशल करा हा कुठला प्रकारच करत नाही.
प्रकारच नाही. मग तुम्ही मंदिरांमध्ये झोपता ना?
हा मंदिर मंदिर अजिबात.
ऑलमोस्ट मंदिरांमध्ये, घरी नाही अजिबात. आणि मित्रांनो, हे खूप कौतुकास्पद आहे. बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती बाबा व्हायरल झाले ह्याच्यासाठी. ते सांगलीतून अमरनाथला डिस्कवर, तुम्हाला स्क्रीनवरती ती गाडी सुद्धा दिसत, त्या गाडीवर ते प्रवास करतात मित्रांनो. आणि ते सांगलीत आल्यावर सुद्धा आज आम्ही त्यांच्या घराच्या टेरेसवरती बसलो, हे त्यांची सगळी बागायती शेती आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर ही सगळ्या मंदिरांना भेटी देत असतात, है ना. ह्यांची मुलाखत सोमवारी खरं तर प्री प्लॅन होती मित्रांनो, पण त्यांच्या मुलाचा मला मुलांशी माझं त्यांच्या जवळजवळ बोलणं झालं तेव्हा मला बाबा सोमवार आहे श्रावणातला, त्याच्यामुळे ते सोमवारी दिवसभर मौन पाळतात मित्रांनो, त्याच्या
रविवारी रात्रीला बंद ते, आता मंगळवारी सकाळीच
बोलतात. त्याच्यामुळे मग ती मुलाखत मला थोडं पोस्टपोन करून आज घ्यावी लागली. आज मंगळवार आहे मित्रांनो. त्यामुळं कसं आहे, धार्मिकता आणि त्याच्यातलं जे प्युअर गोष्ट आहे ते आपण सगळ्यांनी जपली पाहिजे.
किस्सा.
हा,
गायी 2 आणलेल्या मायालिकी होत्या.
बर बर बर.
मग तो टेम्पोवाला, मी आपलं ते दोघा चौघांना विचारलं, ती पत्त्या पाण्यानं खेळत होती.
हा
पत्त्याच्या पाण्यानं खेळायला लागल्यानंतर मी काय म्हटलं, काय झालंय आबा, आबा काय, मला आबा म्हणतात इथं सांगलीमध्ये, काय झालंय?
हा हा
तर असं असं 2 गायी आणायच्या आहेत सलगरमधनं.
हा.
तर कशा आहेत? तर गोट्यातल्या आहेत काय? नाही गोट्यातल्या नाहीत म्हणलं, बाहेर बांधलेले अशा आहेत आणि शेतावरनं फिरणार आहेत, आणूया. नाही नाही त्या भुजार असत्या, ते असं होते तसं होते म्हणून दोघा तिघांनी कुणी 1400 कुणी 1800 कुणी 1500 भाडं सांगितलं. एक जण अचानक आला आणि सांगितलं, अय काय आईला आणायचं आहे, चला आबा म्हणला, काय द्यायचं ते द्या. 500 रुपयाचं मिरजेत गेलो, त्याच्या <clears throat> टेम्पोमध्ये तेल टाकलं, त्या गाई घेऊन इथं आलो, इथं सोडल्या बांधल्या बिंधल्या व्यवस्थित. त्यांची 2 व्यक्ती आलेत मला. सकाळी मी 5,000चा ट्रक भरून इथनं त्यांना विटा दिली. ती व्यक्ती आज तागायत मला दिसलीच नाही.
गाई आणून सोडणार आहे. आणि 500 रुपये तिथं आणून सोडलं. उद्या सकाळी काय मी नाही करणार.
कुठून आणलेलं काय तुम्ही?
सलगरमधून, इथून एक 40 किलोमीटर सलगर म्हणून गाव आहे, तिथून आणलेल्या.
बर बर बर.
आणि तो टेम्पोवाला अचानक आला आणि तिथं म्हटला ही पत्त्याबारण खेळतच बसले, चला आबा आपण जाऊया म्हटला, काय तुम्हाला द्यायचं दे.
हां. हां.
मी आपलं 500चं तेल टाकलं आणि 500 त्याला द्यायचं होतं, 1000 रुपये द्यावं, हीच 1500 1600 मागतात. तो म्हणला आता काय कुठं रात्री 11 वाजता तुम्ही पळून चाललाय का, मी सकाळी घेतो म्हणला.
हां.
ते आज तागायत तो व्यक्ती बी नाही, तो टेम्पो बी नाही, मग गाई कुणी आणल्या 40.
भगवंताना आणले. जर प्रत्येकाचा अनुभव असतोय, लक्षात घ्या. आध्यात्मिक मधल्या कसं आहे, तुम्ही ह्या गोष्टीला वरून असं वगैरे तसं रास्तिक नास्तिक म्हणून बघाल, पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक अनुभव असतो है ना.
<laughs>
त्या त्या माणसाची श्रद्धा असते, त्या त्या माणसाचं ते पाळणं असतं मित्रांनो, त्याचा आदर हा आपण केलाच पाहिजे. अजून एखादा काय किस्सा? किस्से तसे भरपूर आहेत.
भरपूर आहेत. आता ह्यानं सांगितलं नाही का, मळणी इथं माझी चालू होती, मळणी चालू होती, पाऊस समोर दिसतोय, गडी म्हणतात आबा, बायका म्हणतात आबा पाऊस तर इथं आलाय मौजे डिग्रज मध्ये, नदीच पास करायचा आहे आणि आपण तर आता एवढी मोठी मळणी करणार आहे 20-25 पोत्याची, काय होईल याचं, काय व्हायचं होते म्हटलं.
<laughs> हा. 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 हा.
बाळूमामा काय करेल ते म्हटलं. आणि मी येऊन त्यांना म्हणलं चालू कर, ती पूर्ण केलं.
हा.
दुकानदाराच्यात गेल्यावर त्याच्यात जाऊन भिजलं, पण माझ्यात भिजलं नाही.
बघा मित्रांनो, हे गेली 25, 30, 35 वर्ष होत आली ते आध्यात्मिक गोष्टी खूप जपतात, खूप जपतात.
<laughs>
दुसरी एक महत्वाची गोष्ट, हे खूप चांगले हॉर्स रायडर होते 72च्या दशकात ना?
नाही, 76ला घोडा रेस,
76ला तुम्ही हे घोडा रेसमध्ये.
76, 77, 78 सलग 3 वर्षे जिल्हा पातळी खेळलो, कोल्हापूर जिल्हा विरुद्ध सांगली जिल्हा.
बर बर बर.
त्यामध्ये ते 9 जण असायचे आणि मी सांगली जिल्ह्यात एकटाच.
हा. बर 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 बर.
मग त्यांच्या स्पर्धा व्हायच्या की बाबा ह्या वेळेला कोण त्यांना मारेल, काय होईल, असे म्हणजे त्यांच्या स्पर्धा तालमी घ्यायचे वगैरे, व्यायाम करायचे भरपूर.
हा. हा.
आणि त्यांनी प्रयत्न करून शेवटपर्यंत त्यांना माझं घोड्याचं काय धावलं नाही.
हो ना, तुम्ही इतकं चांगलं घोडा पळवत होता, हॉर्स रायडिंग त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, बाबांच्या भाषेत घोड्याची शर्यत वगैरे. खूप कौतुकास्पद आहे मित्रांनो. या सगळ्या मुद्द्यांवरती बोलावं तेवढं कमीच आहे. अजूनही तुम्ही रील्स आणि व्हिडिओ बघताल वेगवेगळ्या पेज, आमच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबच्या पेजवरती. पण बाबा तुम्ही वेळ दिला, चर्चा केली मनमोकळेपणानं, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.